मित्रांनो, मागच्या चोवीस तासांमध्ये राज्यातील काही भागांमध्ये तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचे सरी पाहायला भेटलेले आहेत. नमस्कार मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. सध्या एक डिप्रेशन मध्य प्रदेश आणि साठलेला राजस्थानच्या भागावर बनलेला आहे. आपण पाहू शकता या भागामध्ये सध्या ढगांची वाटचाल अनेक भागामध्ये वाढलेली आहे आणि या डिप्रेशनमुळे अशी परिस्थिती सध्या उत्तर भारतमध्ये आपल्याला दिसत आहे. इकडे आज उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशच्या भागामध्ये हेवी रेनफॉलचा अलर्ट हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेला आहे. जबरदस्त अतिवृष्टी मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशच्या भागामध्ये आज दिवसभरात पाहायला भेटणार आहे असं अंदाजा हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेला आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये जर आपण आलं तर महाराष्ट्रामध्ये सकाळपासून तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण आपल्याला या सॅटेलाईट इमेजमध्ये दिसत आहे आणि काही भागामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचे सरीसुद्धा होत आहेत. अमरावती आणि नागपूरच्या काही भागामध्ये तुरळक ठिकाणी हलके पावसाचे सरी आपल्याला या सॅटेलाईट इमेजमध्ये दिसत आहेत. छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुण्यामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचे सरी पाहायला भेटत आहेत. त्याच काळामध्ये इकडे कोकण किनारपट्टीमध्ये सुद्धा एक दोन ठिकाणी हलके पावसाचे सरी आपल्याला पाहायला भेटत आहेत. मागच्या चोवीस तासांमध्ये विदर्भ अनेक भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे सरी आपल्याला पाहायला भेटलेले आहेत. मित्रांनो, पुढील चोवीस तासाचा संपूर्ण महाराष्ट्राचा हवामान अंदाज जर की मी तुम्हाला दिला तर पुढच्या चोवीस तासांमध्ये नांदेड, परभणी आणि लातूरच्या आसपासच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होण्याची शक्यता वाढलेली आहे. या भागामध्ये अशी शक्यता आहे. त्यानंतर धाराशिव आणि बीडच्या भागामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. तसंच इकडे कोल्हापूर, सातारा आणि सिंधुदुर्ग या भागामध्ये सुद्धा पाऊस होण्याची शक्यता पुढच्या चोवीस तासांमध्ये वाढलेली आहे. रत्नागिरी आणि रायगडच्या भागापर्यंत तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता पुढच्या चोवीस तासांमध्ये दिसत आहे. अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर आणि पुण्यामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. तसंच नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि इकडे यवतमाळ, तसंच वाशिम आणि अकोला, बुलढाणा संपूर्ण भागामध्ये तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होण्याची शक्यता पुढच्या चोवीस तासांमध्ये असणार आहे. हा पाऊस सर्वत्र नाही पण काही भागामध्ये हलक्या मध्यम पावसाच्या सरी पुढच्या चोवीस तासांमध्ये आपल्याला पाहायला भेटू शकतात. मित्रांनो, पुढच्या चोवीस तासांमध्ये जर आपण विदर्भाचा हवामान अंदाज तुम्हाला सांगितला तर विदर्भामध्ये विखुरल्या स्वरूपात पावसाच्या सरी हलक्या मध्यम आजही पाहायला भेटणार आहेत. बुलढाणापासून तर नागपूर, गोंदिया, भंडारा, गडचिरोली, यवतमाळ, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर या संपूर्ण भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. पण हा पाऊस सर्वत्र नाही तर एक दोन ठिकाणी पाहायला आपल्याला भेटू शकते. आज लातूर, धाराशिव आणि इकडे जालना, हिंगोली, परभणी आणि सोलापूरपर्यंत तुरळक ठिकाणी आयसोलेटेड प्लेसेसवर म्हणजे एक दोन तालुक्यांमध्ये विजेच्या कडकडाटासोबत काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकते. पुणे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी आपल्याला हलके पावसाचे ढग आणि हलका पाऊस पाहायला भेटू शकते अशी शक्यता या भागामध्ये असणार आहे. त्यानंतर जर आपण इकडे रत्नागिरी, सिंधुदुर्गचा भाग बघितला तर रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची सरी तर एक दोन ठिकाणी मध्यम पावसाची सरी पाहायला भेटू शकतात. मुंबई, पालघरमध्ये सुद्धा हलक्या पावसाची सरी तर एक दोन ठिकाणी हलकेशे मध्यम पावसाचे सरी पाहायला भेटू शकतात. बाकी राज्यामध्ये उरलेल्या भागामध्ये ढगाळ वातावरण तर काही भागामध्ये हलक्या पावसाचे सरी आज दिवसभरात आपल्याला पाहायला भेटू शकतात. बाकी राज्यामध्ये विशेष काही मोठ्या पावसाचे सरी कोणत्या भागामध्ये बरसणार नाही आहेत, पण येणाऱ्या एकवीस तारखेला विदर्भामध्ये काही भागामध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वाढत आहे. विदर्भामध्ये पूर्वी भागामध्ये वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये येणाऱ्या एकवीस तारखेला मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता वाढत आहे. याचा प्रमुख कारण येणाऱ्या दिवसामध्ये नक्कीच तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहो. या भागामध्ये अशी शक्यता सध्या आपल्याला मॉडेल दाखवत आहेत आणि काही मॉडेलमध्ये अशी शक्यता दिसत आहे. तर या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.